श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare रसिके या कार्यक्रमामध्ये ठसा उमटवणारे चित्रपट या मालिकेत आज ऐकूया कन्नथिल मुथामित्ताल या चित्रपटाविषयी प्रिया प्रभुदेसाई यांचा लेख.
दत्तक घेण्याची प्रतिक्रिया सोपी नाही. अनेक कायदेशीर बाबी पूर्ण कराव्या लागतात. तुम्ही आई वडील होण्यास योग्य आहात का हे पारखलं जातं, मगच तुमच्या हातात तुमचं बाळ येतं. नैसर्गिकरित्या आईवडील होणारे जे पालक आहेत त्यांना हा खडतर प्रवास असणार आहे याची जाणीवच नसते. निसर्गाचं दान त्यांना सहज मिळून जातं. पण एवढ्या प्रक्रियेमधून पार पडून मनात कसलाही किंतु न आणता दुसऱ्याचं बाळ आपल्या हृदयाशी लावण्यासाठी फार मोठं मन असावं लागतं. म्हणूनच कृष्णाची यशोदा, कर्णाची राधा त्यांच्या जन्मदात्रीपेक्षाही मोठ्या ठरतात. मणिरत्नम यांचा कन्नथिल मुथामित्ताल हा तामिळी सिनेमा दत्तक पालक आणि मुलातील अनवट बंध उलगडून दाखवतो. कन्नथिल मुथामित्ताल म्हणजे गालावर प्रेमाने केलेला ओठांचा स्पर्श. श्रीलंकेतील मानकुलम गावात श्यामा आणि उग्रवादी गटाचा कार्यकर्ता दिलीपन लग्न करतात. दिलीपनच्या मागावर सैन्य असल्याने गरोदर श्यामाला घेऊन तिचे वडील शरणागत म्हणून भारतात येतात. प्रसूती झाल्यावर मात्र आपला नवरा जिवंत असेल या आशेने श्यामा नवजात मुलीला इथंच ठेवून श्रीलंकेला परत जाते. ही मुलगी एका इंजिनियरला, थिरुचेलवनला लेखक होण्यास प्रवृत्त करते. त्याच्यातल्या पितृत्वाला साद घालते. त्याची पत्नी इंद्रा आणि थिरुचेलवन या मुलीला, अमुधाला कायदेशीररित्या दत्तक घेतात. कौतुकात वाढलेली ही मुलगी 9 वर्षाची झाल्यावर तिचे वडील तिच्या जन्माचं सत्य सांगतात. अचानक हे सत्य समोर आल्याने अमुधा सैरभैर होते. आपल्या भावंडात आपणच सावळं का? आईने आपल्याला का नाकारलं? आपले वडील कोण? हे प्रश्न तिला कासावीस करतात. इंद्रा आणि थिरुचेलवन मात्र या मुलीवर जीवापाड प्रेम करतात. अमुधाला हे पटवून देण्याचा एकच मार्ग असतो, तो म्हणजे तिच्या आईचा श्रीलंकेला जाऊन शोध घेणं. अमुधा आणि तिचा आपल्या जन्मदात्या आईला शोधण्यासाठी केलेला प्रवास हा या कथेचा जीव. या प्रवासात एक सिंहली डॉक्टर त्यांची मदत करतो. पावला पावलाला असणारा मृत्यूचा सापळा, अतिरेक्यांकडून मारलं जाण्याचा धोका या सर्वांवर मात करून ते अमुधाच्या आईचा शोध लावण्यात यशस्वी होतात. नंदिता दास हिने अमुधाच्या जन्मदात्रीची भूमिका केली आहे. परिस्थितीमुळे या हळव्या निरागस मुलीचं रूपांतर अतिरेक्यामध्ये होतं. अमुधाला ती सोडून जाते खरी, पण शेवटच्या क्षणाला मात्र मुलीला छातीशी धरल्यानंतर भरून आलेले डोळे ती लपवू शकत नाही. पण यात महत्त्वाची भूमिका आहे ती इंद्राची, अमुधाच्या दत्तक आईची.
थिरुचेलवन केवळ मुलीसाठी आपल्याशी लग्न करायला तयार झालाय हे माहिती असूनही त्या मुलीला ती आपलं मानते. अमुधा आपल्या जन्मदात्रीला भेटली तर कदाचित आपल्यापासून दूर जाईल ह्याची तिला भीती आहे. तरीही स्वतःचा जीव धोक्यात टाकून ती आई मुलीची भेट घडवून आणते. दहशतवादाची पार्श्वभूमी या सिनेमाला आहे. सर्वसामान्य लोकांचं जगणं दहशतवाद नष्ट करतो. अशा परिस्थितीत कर्तव्याची जाणीव आणि मृत्यूच्या छायेत सुद्धा एकमेकांना तारून नेणारं प्रेम आशेचा दीप तेवत ठेवतं. मुलीचा आग्रह न मानता श्यामा परत जाते, पण अमुधाच्या आयुष्यातलं वादळ मात्र शांत होतं. आईला निरोप देतानाच अमुधा इंद्राच्या गालावर प्रेमाने ओठ टेकवते. आई मुलीच्या नात्याचा तो पुनर्जन्म असतो.
ठसा उमटवणारे चित्रपट या मालेमध्ये कन्नथिल मुथामित्ताल या चित्रपटाविषयी प्रिया प्रभुदेसाई यांचा लेख आत्ताच आपण ऐकला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.